नमस्कार, आज आहे शनिवार आणि आज आहे धनत्रयोदशी. आज तुम्हाला संध्याकाळी तुळशीजवळ ठेवायची आहे ही एक वस्तू. गरिबी संपेल, दरिद्रता पूर्णतः नष्ट होईल आणि घरातील सर्व सदस्यांची प्रगती होईल. अगदी 5 ते 10 रुपयाची एक वस्तू आहे, ती आपल्याला इथे तुळशीजवळ ठेवायची आहे. तर ती कशी ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे, संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही वस्तू ठेवल्यामुळे तुमच्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचा वास राहील आणि कुबेर देवतांचे देखील तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतील. यामुळे तुमच्या आर्थिक समस्या देखील पूर्णतः नष्ट होणार आहेत. अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहेच. आज संध्याकाळी वेळात वेळ काढून प्रत्येकानेच करावा. तर कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा. यामुळे अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये माता लक्ष्मी आणि कुबेर देवतांचे आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी ओम श्री माता लक्ष्मी नमः, ओम श्री कुबेर देवताय नमः लिहायला अजिबात विसरू नका. यामुळे कुटुंबावर तुमच्या माता लक्ष्मीचे आणि कुबेर देवतांचे आशीर्वाद राहतील आणि तुमच्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता जाणवणार नाही, आर्थिक समस्या तुमच्या दूर होतील. दिवाळीमधील या धनतेरस तिथीला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, खूप महत्त्वाचे स्थान आहे. लक्ष्मीपूजनाप्रमाणेच या दिवशी देखील विशेष महत्त्व असते. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीची, कुबेर देवतांची पूजा केली जाते. यासोबतच आरोग्याचे देवता धन्वंतरी यांची देखील या दिवशी पूजा केली जाते. आरोग्य उत्तम राहण्यासाठी त्यांची पूजा करावी. त्यासोबतच या दिवशी अकाली मृत्यूचे भय दूर होण्यासाठी, अकाली मृत्यू कोणावरही कुटुंबामध्ये येऊ नये यासाठी तुम्हाला यमदीपदान देखील आवर्जून करायचे असते. धनत्रयोदशीच्या दिवशी श्रीयंत्राची विधिवत पूजा देखील केली जाते आणि या दिवशी काही उपाय केल्यास धनसंपत्तीचा प्रवाह आणि घरात लक्ष्मीची स्थिरता वाढते. त्यासोबतच यमदीपदान नक्की करा, अकाली मृत्यू येणार नाही. तर यमदीपदान कसे करावे, त्यासाठी तुम्हाला एक कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये थोडेसे तेल टाकायचे आहे. तुम्ही जे पूजेमध्ये वापरता ते तेल टाकले तरीही चालेल. दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि हा दिवा तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून तुमच्या घराच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. तुमच्याकडे काळे तीळ असतील तर थोडेसे या दिव्यामध्ये टाकले तरीही चालेल. तिकडेच उभे राहून तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून तुमच्या कुटुंबावर कोणतेही संकट येऊ नये यासाठी प्रार्थना करायची आहे. अकाली मृत्यूचे भय दूर होण्यासाठी देखील प्रार्थना करायची आहे आणि त्यासोबतच नमस्कार करून तुम्हाला अशा प्रकारे यमदीपदान आवर्जून करायचे आहे. यामुळे रोग आणि दोषापासून मुक्तता मिळत असते. त्यासोबतच धनत्रयोदशीच्या दिवशी श्रीसुक्तमचे आवर्जून पठण करावे आणि कुबेर स्तोत्राचे देखील पठण आवर्जून करावे.
तुळशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानले जाते, जिथे ती लक्ष्मीचे स्वरूप म्हणून ओळखली जाते. धार्मिक विधीमध्ये तुळशीचा उपयोग होतो आणि अनेक पुराणांमध्ये तुळशीचे अत्यंत महत्त्व सांगितलेले आहे. तुळशीची पूजा करणे, तुळशीला पाणी घालणे, तुळशीजवळ दिवा लावणे हे धार्मिक कार्य मानले जाते. यातून कोणत्याही कळत नकळत घडलेल्या पापांचा नाश होत असतो आणि मोक्ष मिळतो असे देखील म्हटले जाते. तुळस हे लक्ष्मीचे स्वरूप आहे आणि ती विष्णूची प्रिय देखील आहे. पद्मपुराणानुसार तुळशीचे दर्शन घेतल्याने पापांचा नाश होतो, स्पर्शाने शरीर पवित्र होते आणि नमस्कार केल्याने, पाणी घातल्याने मोक्ष मिळतो अशी देखील मान्यता आहे. तुळस ही इतकी आपल्या घरामध्ये महत्त्वाची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचे रोप हे असायलाच हवे आणि म्हणूनच आज या धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला अत्यंत महत्त्वाचा साधा आणि सोपा हा उपाय तुळशीसाठी करायचाच आहे. तुळस ही कधीही शिळी होत नाही, त्यामुळे देवांना अर्पण करण्यासाठी ती वापरली जाते. ज्यांच्या घरामध्ये तुळस असते त्यांच्या घरातील सर्व दोष दूर होतात, वास्तुदोष नाहीसा होतो आणि घरातील नकारात्मकता देखील दूर होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरते. त्यामुळे तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळशीचे झाड हे नेहमी पूर्वोत्तर किंवा उत्तरेकडील भागात लावलेले असावे आणि घर मोठे असल्यास, योग्य जागा असल्यास तुळशीला नेहमी मध्यभागी ठेवावे, म्हणजे तुम्हाला तुळशीला प्रदक्षिणा देखील घालता येतात. आणि त्यामुळेच तुम्हाला तुळस ही चुकूनही दक्षिण दिशेला ठेवायची नाही आहे, असे केल्याने अशुभ ठरत असते. तर तुळशीचे असे अनेक महत्त्व असल्यामुळे आज आपण हा उपाय करणार आहोत. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व गरिबी संपेल. तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असेल, तुमच्याकडे पैसा येत नसेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर नसेल, त्यामुळे सतत घरामध्ये गरिबी असेल, दरिद्रता नष्ट होण्यासाठी तुम्हाला तुळशीचा हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय केल्यामुळे घरातील सर्व सदस्यांची, पतीची, मुलाची, घरातील सर्व सदस्यांची प्रगती होईल आणि प्रगती झाल्यामुळे अर्थातच गरिबी संपेल आणि तुमच्या घरामध्ये कायम माता लक्ष्मी वास करेल. तर त्यासाठी तुम्हाला आज संध्याकाळी कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, तर संध्याकाळी तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळेला हा उपाय केला तरी तुम्ही चालेल. तर त्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचे आहे. सर्वप्रथम तुमच्या देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक ताट घ्यायचे आहे. ताटामध्ये तुम्हाला थोडेसे हळद, कुंकू, अक्षता घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे धने घ्यायचे आहेत आणि एक गुळाचा खडा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक कमळगट्ट्याचे बीज घ्यायचे आहे. हे तुम्हाला कोणत्याही पूजेचे साहित्य मिळते त्या ठिकाणी 5 रुपयाला विकत मिळेल, तर तुम्ही नक्की तिथून एक बीज आणायचे आहे. कमळगट्ट्याचे बीज हे माता लक्ष्मीचे आसन मानले जाते. त्यामुळे आजच्या या शुभ दिवशी, धनत्रयोदशीच्या दिवशी या बीजाला अनेक महत्त्व आहे. म्हणून तुम्हाला एक कमळगट्ट्याचे बीज आवर्जून घ्यायचे आहे. त्यासोबतच एक तांब्या घ्यायचा आहे. तांब्यामध्ये पिण्याचे पाणी घ्यायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे.
आणि तुम्हाला इथे थोडेसे कच्चे गाईचे दूध टाकायचे आहे. गाईचे किंवा म्हशीचे दूध कोणतेही चालेल, पण कच्चे दूध टाकायचे आहे. आणि या ठिकाणी आपल्याला तांब्याचा तांब्या घ्यायचा नाही आहे, कारण तांब्याचा तांब्या घेतल्यावर त्यामध्ये दूध टाकल्यास त्याची रिॲक्शन होऊ शकते. म्हणून तुम्हाला इथे असे काही ठिकाणी सांगितले जाते, म्हणून तुम्ही स्टीलचा तांब्या घ्या, त्यामध्ये थोडेसे दूध आणि थोडीशी हळद टाकायची आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे व त्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचे आहे किंवा तेल टाकायचे आहे. तूप टाकत असाल तर त्यामध्ये फुलवात लावली तरीही चालेल किंवा तुम्ही तेलाचा दिवा देखील लावू शकता. हे सर्व साहित्य एका ताटामध्ये घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचे आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. पूर्व, पश्चिम किंवा उत्तरेकडे तोंड होईल अशा प्रकारे तो दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशीला ते जल अर्पण करायचे आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायची आहेत. आणि त्यानंतर जे आपण धने आणि गूळ आणलेले आहेत ते तुम्हाला तुळशीजवळ तुळशीच्या मुळाशी ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला कमळगट्ट्याचे बीज तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा श्रीसुक्तम म्हणायचे आहे. त्यासोबतच ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे. हे सर्व सेवा करून झाल्यानंतर कमळगट्ट्याचे बीज हे तुळशीच्या रोपामध्ये थोडीशी माती असते, ती माती साईडला करून त्या मातीमध्ये दाबून टाकायचे आहे, त्याला मध्ये रुजवायचे आहे. कमळगट्ट्याचे बीज हे माता लक्ष्मीचे आसन मानले जाते आणि तुळशीला माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. म्हणून आजच्या दिवशी तुम्ही अशा प्रकारे तुळशीच्या मुळाशी हे बीज अर्पण केल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. त्यामुळे तुम्ही आवर्जून हे काम करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील आवर्जून करायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला आजच्या दिवशी उत्तरेकडे तोंड करून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. उत्तरेकडे तोंड करून हा दिवा माता लक्ष्मीला आणि कुबेर देवतांना समर्पित असतो, म्हणून तिकडे तोंड करून एक दिवा लक्ष्मीसाठी लावायचा आहे आणि दक्षिणेकडे तोंड करून एक दिवा यमदेवतेसाठी लावायचा आहे. अकाली मृत्यूचे भय दूर होते, म्हणून हे दोन दिवे तुम्हाला आवर्जून या दिवशी लावायचे आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.